हॅलो फ्रेंड, नमस्कार. के डी फॅशनमध्ये स्वागत आहे सर्वांचे तुमचे. तर मैत्रिणींनो, तर आपण आता बाही जोडताना एक टीप आहे, ती महत्त्वाची आहे, ते मी सांगणार आहे. तर आई आता बाही मी जॉईन करून ठेवलेली आहे आणि आता बाही जोडताना आपल्याला ही पाठी मुंढ्याच्या खालच्या साईडला आहे ना, खालीवर होत आहे कपडा, हे बघू शकता तुम्ही. आता जॉईन करताना खालीवर होत आहे, तर इथे आपण काय करणार आहोत, तर अशी मार्किंग करून बघायची आपली गोल राऊंड. तर इथे खालीवर होत आहे माझं, हे बघू शकता तुम्ही, घोळ येतो, मग त्यासाठी आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे तिथे. तर हे अशा पद्धतीने बघा इथे टीप करून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने आतून अशी टीप करायची आहे सरळ, आणि संपूर्ण केलेली आहे मी, लास्टपर्यंत मी मारून घेतलेली आहे टीप. आणि आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे, कुठे खालीवरती कपडा झालेला असेल तो सगळा संपूर्ण. आणि हे बघू शकता तुम्ही, आणि इथे आपल्याला खालीवर झाला होता, इथे टीप करून घ्यायची व्यवस्थित पद्धतीने. आणि आता बघू शकता, हे बघू शकता, आता आपला मुंढा जवळजवळ आपण दोन इंच मार्जिन घेतलेली आहे, तर पूर्ण मार्जिनपर्यंत आपला मुंढा इथे बरोबर फिटिंगपर्यंत बरोबर आला पाहिजे. आणि तिथे तिथून पुढे थोडंसं पुढचा भाग थोडासा आतमधून आला पाहिजे अर्धा इंच, तर तसा आपला बरोबर आता आलेला आहे. तर महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगितलेली आहे मैत्रिणींनो. तर आता आपण बाही जॉईन करून घेणार आहोत. आता बघा आपलं बरोबर आलेला आहे आणि आपले तीन इंच बाही आहे, तर तीन इंचाची आपली मार्किंग आपली व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर ही बघू शकता तीन इंचाची जवळजवळ साडेचार इंचाची तयार ठेवायची आहे, म्हणजे अर्धा इंच आपलं इकडं तिकडं होऊ शकतं फिटिंग वगैरे करण्यासाठी आपल्याला. तर ही बघू शकता बाही, आणि बाही कमी जर पडली तर अशा पद्धतीने जॉईन करायची आहे. तर हे बघा मी काळा कपडा इथे जॉईन केलेला आहे. तर आता इथं आपल्याला हे बघू शकता, हे अशा पद्धतीने जुळवायचे आहे आणि इथे शिवायला घ्यायचे आहे आपल्याला जॉईन करण्यासाठी बाही तयार आहे. तर चला आता आपण बाही जॉईन करून घेऊया, ठीक आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला बाही पूर्ण जॉईन करून घ्यायची आहे मैत्रिणींनो. बाहीचा कपडा असा वडवाय वडायचा नाहीये बिलकुल, आपल्याला हळूवार पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि जिथे आपली मार्किंग आहे तिथे आपली बरोबर आली पाहिजे या पद्धतीने, कारण की तीन इंच बाही आहे ना आपली, तर तीन इंच आपली तिथे बरोबर ॲड झाली पाहिजे. तर ह्या पद्धतीने आपण संपूर्ण बाही आपण जॉईन करून घेणार आहोत, कारण की मुं बगलेमध्ये खालीवर टिपा होतात ना, त्याच्यासाठी, म्हणजे आपल्याला मग ते असं वडल्यागत होत नाही ना बगलेमध्ये, त्यासाठी टीप सांगितलेली आहे मैत्रिणींनो.
बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे हा. याची कटिंगचा व्हिडिओ मी काय अपलोड केलेला नाही आहे, कारण की शूटच नाही केलेला, असेच कटिंग करून मी आपली शिवत आहे, कारण की व्हिडिओ काढायला पण कोण नसतं आणि वेळ होतो. टाईम असला तरच व्हिडिओ मी काढत असते, अर्जंट असेल तर मी काय व्हिडिओ बनवत. तर जो कोण व्हिडिओ बनवतो त्यांना माहिती आहे व्हिडिओ बनवणं काय एवढं सोपं नाही आहे की आपण ब्लाऊज कटिंग टिचिंग करून ते सगळं काम करून ते पण काम करायचं खूप लोड होतो. तर तर ही अशा पद्धतीने आपली बाही बघू शकता तुम्ही, हे बघू शकता बाही आपली. आणि शिवल्यानंतर परत आपल्याला चेक करायची आहे बाही आपली बरोबर झाली आहे की नाही. तर ही बघू शकता, हे बघा आपली बाही तीन इंचाची बरोबर झालेली आहे. तर आता आपल्याला कपडा व्यवस्थित, तर हे कुंदनच्या खड्यामुळं माझ्या सुईचं नोक गेलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं कपडा असं वडल्यासारखं झालेलं आहे. कारण की हर वेळेस असे ब्लाऊज आले तर प्रत्येक वेळेस आपल्याला सुई चेंज करायला लागते, कारण की प्रत्येक वेळेस आपली सुई खराब होते. तर ते सगळं व्यवस्थित करूनच आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता आपली मार्किंग केलेली आहे मी फिटिंगसाठी, तर त्या पद्धतीने आपण जुळवायची आहे आणि जो कपडा एक्स्ट्रा आहे तो बाहेर काढून टाकायचा आहे. फिटिंगचा व्हिडिओ तुम्ही नसेल बघितले माझं तर बघा मैत्रिणींनो, व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, किंवा कमेंट करा की तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचा आहे तो मी अपलोड करेल. तर ह्या पद्धतीने आपण इथे बाही सुद्धा खालीवर जरी झाली आपली तर काय करायची ती ते पण सांगितलेलं आहे मैत्रिणींनो तुम्हाला. तर ही अशा पद्धतीने आपले पूर्ण, आणि आता आपल्याला जो एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपल्याला उडून टाकायचा आहे, तो ठेवायचा नाही आहे. आणि आपल्याला फिनिशिंगसाठी, कारण की ओव्हरलॉकची मशीन नाही आहे माझ्याकडं, त्यामुळं मग मी आतून अशा पद्धतीने फिटिंग मी करत असता. हर ब्लाऊजला अशाच पद्धतीने मी करत असते आतून फिनिशिंग येण्यासाठी, कारण की सोयीच्या बाजूने कपडा आपला जॉईन करून घ्यायचा आहे आणि मगच आपली मार्किंग जी काय असेल ती आपली मार्किंग करायची आहे आपल्याला. कारण की आणि हा जो कपडा आहे तो खूप असा मुलायम आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. जो काय आपला फिटिंगचे माप आहे तुमचे ते टाकून घ्यायचे आहेत. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हाय. तर दोन तीन अशा शिलाई मारायच्या आहेत. बघू शकता तुम्ही इथं मी एक मार्किंग केलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे आधी, मग आपल्या शिलाई टाकून घ्यायच्या आहेत. तीन चार अशा टाकू शकता तुम्ही, कारण की लूज वगैरे काही झालं तर मग आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. फिटिंग झाला तरी पण बसवता येतं.
आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे सरळ करून घ्यायचं आहे. ही बाही जी आहे आपली सरळ करून घ्यायची आहे. आणि आता बघू शकता तुम्ही बाही माझी लावून झालेली आहे, फिटिंग माझी करून झालेली आहे. तशीच ह्या साईडला केलेली आहे, तशीच त्या साईडला पण आपण करून घेणार आहोत मैत्रिणींनो. तर बघू शकता आपली फिटिंग किती सुंदर आली आहे. व्हिडिओ कीप केला नाही आहे मी, संपूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि गळा खूप डीपनेक हवा आहे त्यांना. तर ही बघू शकता तुम्ही बाही बघा, जॉईंट बघू शकता, तसेच त्या साईडची पण जॉईंट बघू शकता तुम्ही, हे बघू शकता. हे अशा पद्धतीने आपली फिटिंग आणि ब्लाऊज दाखवलेला आहे. पुन्हा आपल्याला हे जॉईंट असतात दोन्ही साईडचे, ते सुद्धा आपल्याला मॅच करून बघायचे आहेत, कुठे खाली वरती नाही झालेलं त्याची काळजी घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने तर बघू शकता कुठे आपलं खालीवर झालेलं नाही आहे, व्यवस्थित आलेलं आहे, बरोबर फिटिंग आपली आलेली आहे. दोन्ही साईडले शोल्डरची पट्टीसुद्धा कधी कधी काय होतं, हे शोल्डरची जी पट्टी आहे ना तीसुद्धा खालीवर होती, आपल्याकडनं न कळत होती. आणि मग ते नेक्स्ट लोकांच्या लक्षात आलं तर ते लोक आपल्याला नंतर सांगतात की बाबा हा असं असं झालेलं आहे. तर ती सगळी काळजी घ्यायची आहे मैत्रिणींनो. तर हे बघू शकता गळा खूप त्यांना डीप हवा आहे, तर त्या हिशोबाने त्या पद्धतीने मी गळा आता हा बघा ह्याला नाडी लावायला लागणार आहे नॉट. तर खूप मोठा असा डीप गळा झालेला आहे आणि प्रिन्सेस ब्ला कट ब्लाऊज आहे मैत्रिणींनो. हा बघू शकता किती छान फिनिशिंग आलेली आहे आपली. आत्ताच सांगितलं तुम्हाला मी, हे बघा. आणि छातीच्या नुसारच आपल्याला हे पॉप घ्याय घ्यायला लागतं, कारण की जास्त हेल्दी नाही आहेत, मीडियम आहेत, त्यामुळं हा प्रिन्सेस ब्लाऊज कट बरोबर आहे ब्लाऊज त्यांना. आणि एकच नाही आहे, भरपूर शिवले त्यांचे बरोबर बसतात त्यांना. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लाऊज कसा वाटला तुम्हाला, फिटिंगची टीप सांगितलेली आहे मी, कारण की हिप बगलेमधली फिटिंग खूप महत्त्वाची आहे आपल्याला, ती फिटिंगसाठी मी तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे मैत्रिणींनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा. चला.